Perfect, okay.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय श्री मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. बोल भवानी.
इतना वाईट आहे ना आपला. बस का बघा.
ओ सर.
अरे काय आहे नवीनच.
आंदोलन करा असे कान फुकले जात आहेत आणि देवेंद्र फडणवीसांवर त्यांचा रोख आहे.
असं असं आहे की मी जरांगे पाटलांना एवढंच आवाहन करणार आहे की माननीय देवेंद्रजींवर आरोप करून का आरक्षण मिळणार आहे का आपल्याला? ज्यांनी आरक्षण आपल्याला दिलं आणि ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं, अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या नतद्रष्टपणामुळं, नाकारतेपणामुळं उद्धवजी असतील, त्यांचे नेते शरद पवार असतील, यांनी ह्या सगळ्या मराठा आरक्षणाला जे काही लोक आरक्षणाबद्दल जी भूमिका घेऊन आरक्षण घालवलं, स्वतः माननीय शरद पवारांनी अनेक वेळा सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही, इतकी जाहीर भूमिका मांडलेली आहे, त्याबद्दल काय जरांगे पाटील आमचे बोलत नाहीत? फक्त माननीय फडणवीस साहेबांवर टीका केली म्हणून त्याला जातीवादाचा रंग देऊन म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायला त्यांचा विरोध आहे. असं की त्यांच्या नेतृत्वाखालीच मराठा समाजाला आरक्षण मिळालं होतं आणि आजही आमचं महायुती सरकारच आरक्षण देण्यासंदर्भात माननीय शिंदे साहेबांनी ती भूमिका घेतली आणि आता सुद्धा सरकारची तीच भूमिका आहे.
Thank you sir.